Manmohan Singh शांत, संयमी, तितकंच अभ्यासू, ज्ञानी आणि खऱ्या अर्थानं मास्टर. बोलणं कमी आणि काम जास्त, आणि महत्वाचं म्हणजे जी कामं केली त्याचा गवगवा नाही किंवा श्रेय घेण्याचा आटापिटा नाहीये. मीच केलं असं म्हणण्याचा अहंकार सुद्धा नाहीये. काल वयाच्या ब्याण्णव्या वर्षी भारताच्या या महान पंतप्रधानांनी अखेरचा श्वास घेतला आणि देशवासियांचे डोळे पाणवले. कारण संपूर्ण देशाला आपलं वाटणारा असा हा अजातशत्रू मुळात होताच खास. प्रतिकूल परिस्थितीत देशाची अर्थव्यवस्था बळकट करणारा, आर्थिक उदारीकरणाची प्रक्रिया सुरू करणारा, वन हक्क कायदा, भूसंपादन कायदा, मनरेगा, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा, शिक्षण हक्क कायदा, माहितीचा अधिकार, भारत अमेरिका आण्विक करार यांसारखे महत्त्वाचे निर्णय डॉक्टर manmohan singh यांनी घेतले. एवढंच नाही तर सध्याचे मोदी सरकार ज्या आधार कार्ड आणि डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर म्हणजेच डीबीटीचा जो गाजावाजा करतंय त्याचे शिल्पकार देखील डॉक्टर manmohan singh हेच होते. कदाचित तुम्हाला माहिती देखील नसेल, पण manmohan singh यांचं आपल्या मुंबईवर विशेष प्रेम होतं. त्यामुळं पंतप्रधान असताना मुंबईला सुद्धा त्यांनी भरभरून दिले. manmohan singh यांनी मुंबईसाठी काय काय केले त्याचा सविस्तर हा रिपोर्ट आजच्या या व्हिडिओमधून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Manmohan Singh यांनी मुंबईसह संपूर्ण भारतातील विविध पायाभूत सुविधा प्रकल्पांच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. पंतप्रधान म्हणून त्यांचा कार्यकाळ अनेक महत्त्वाच्या मार्गांनी मुंबईच्या वाढीसाठी आणि विकासात योगदान देणारा ठरला. manmohan singh यांनी आर्थिक उदारीकरणाला चालना देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली, ज्यानं मुंबईसह संपूर्ण भारतामध्ये वेगवान आर्थिक विकासाचा पाया घातला. या आर्थिक उदारीकरणामुळे मुंबईचं मोठ्या आर्थिक केंद्रात रूपांतर होण्यास मदत मिळाली. एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीच्या काळात अर्थव्यवस्थेच्या सुरुवातीमुळे पायाभूत सुविधा, रिअल इस्टेट, I T आणि सेवा क्षेत्रांमध्ये लक्षणीय गुंतवणूक झाली. अनेक जागतिक कंपन्यांनी मुंबईत कार्यालय उभारली. त्यामुळं रोजगार तर वाढलाच, शिवाय मुंबईचं जागतिक आणि आर्थिक महत्त्व देखील वाढलं. manmohan singh यांनी मुंबईला दिलेली दुसरी गोष्ट म्हणजे पायाभूत सुविधा विकास प्रकल्पांवर दिलेला जोर. manmohan singh यांच्या पंतप्रधानपदाच्या कार्यकाळात मुंबईत विविध मोठे पायाभूत सुविधा प्रकल्प सुरू करण्यात आले. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे मुंबई मेट्रो प्रकल्प. मेट्रो प्रकल्पांची पायाभरणी सुरू असताना आधुनिक मुंबई मेट्रोला manmohan singh यांच्या कार्यकाळात गती आली. मेट्रोच पहिल्या फेरीचं फेजचं उद्घाटन त्यांच्याच हस्ते झालं. मुंबई मेट्रो लाईन वन मुळे शहरातील वाहतूक कोंडी देखील कमी झाली. दुसरं काम त्यांनी केलं ते म्हणजे मुंबई पोर्ट ट्रस्टचे आधुनिकीकरण.
भारताच्या व्यापार आणि अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वाच्या असलेल्या मुंबईच्या बंदराच्या पायाभूत सुविधांचं आधुनिकीकरण करण्यासाठी manmohan singh यांच्या सरकारकडून प्रयत्न केले गेले. यामध्ये कंटेनर टर्मिनलचा विकास आणि बंदराची कार्यक्षमता सुधारणं यांचा समावेश देखील होता. manmohan singh यांनी मुंबईला दिलेली तिसरी गोष्ट म्हणजे आर्थिक आणि शहरी विकास. manmohan singh यांच्या सरकारनं सेवा क्षेत्राच्या वाढीस मदत केली, ज्यामुळे देशाची आर्थिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईचं आणखी महत्त्व देखील वाढलं. मुंबईला आर्थिक हब म्हणून अधिक प्रगती करण्याचं विविध प्रकल्प राबवले गेले. दोन हजार पाच मध्ये सुरू करण्यात आलेल्या राष्ट्रीय शहरी नूतनीकरण अभियानाचा मुंबईसह संपूर्ण शहरावर व्यापक परिणाम झाला. एन यू आर एम चे उद्दिष्ट शहरी पायाभूत सुविधा, सार्वजनिक वाहतूक, पाणी पुरवठा, स्वच्छता आणि शहरी दारिद्र्य निर्मूलनाचे आहे. चौथी गोष्ट म्हणजे विशेष आर्थिक क्षेत्रांना प्रोत्साहन. manmohan singh यांच्या कार्यकाळातच केंद्र सरकारनं विशेष आर्थिक क्षेत्रांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष धोरणं आणली, ज्याचा मुंबईच्या रिअल इस्टेट आणि औद्योगिक लँडस्केपवर लक्षणीय परिणाम झाला. I T, उत्पादन आणि सेवा क्षेत्रात गुंतवणूक आकर्षित झाली, ज्यामुळं नवीन आर्थिक संधी मुंबईत निर्माण झाल्या. manmohan singh हे पंतप्रधान असताना मुंबईत प्रचंड गुंतवणूक झाली. या गुंतवणुकीमुळं वित्त, रिअल इस्टेट, किरकोळ आणि मनोरंजन यासारख्या औद्योगिक आणि विकासाच्या वाढीस मदत झाली आणि भारताची आर्थिक राजधानी म्हणून मुंबईचं स्थान आणखीनच मजबूत झालं. पाचवी गोष्ट म्हणजे मुंबईला जागतिक शहर बनवण्याचा दृष्टिकोनही manmohan singh सरकारच्याच व्यापक आणि विकास कार्यक्रमाचाच एक भाग होता. शहरी नियोजन, आर्थिक सुधारणा आणि आय टीच्या पायाभूत सुविधांच्या विकासातील पुढाकारांमुळे मुंबईला जागतिक स्तरावर अधिक जोडलं गेलं. त्यांच्या कार्यकाळात मुंबईसारख्या शहरात रोजगार निर्मिती आणि सार्वजनिक सेवा वाढवण्यावर त्यांनी लक्ष केंद्रित करून शहरी ग्रामीण विभागणी सुधारण्याचे त्यांनी प्रयत्न केले. सांगायचे तात्पर्य हेच की भलेही manmohan singh यांनी मुंबईला कोणताही विशिष्ट असा एक प्रकल्प दिला नसला तरी त्यांच्या धोरणांनी विशेषतः आर्थिक सुधारणा, पायाभूत सुविधांचा विकास आणि शहरी विकासाला चालना या सर्व गोष्टींमुळे मुंबईचं महत्त्व संपूर्ण जगात कायम राहिलं. देशाचं आर्थिक सत्ता केंद्र हे मुंबईच राहील याची त्यांनी पुरेपूर काळजी घेतली. आज मुंबईतील अनेक उद्योग गुजरातला किंवा अन्य राज्यात जात असल्याचं आपण चित्र पाहत आहोत. मुंबईतील अनेक सत्ता केंद्र दुसऱ्या राज्यात हलवून मुंबईला कमकुवत केलं जात आहे. अशावेळी manmohan singh यांनी मुंबईचं महत्त्व वाढवण्यासाठी जे काम केलं त्याला नक्कीच सलाम केला पाहिजे. मुंबईच्या विकासासाठी त्यांची काही स्वप्न होती. त्यांनी फार काही न गाजावाजा करता संपूर्ण स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आता त्यांच्या निधनानं संपूर्ण देशासह मुंबईचं सुद्धा नुकसान झालंय असंच म्हणावं लागेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, manmohan singh यांनी अजून कोणकोणती कामं केली होती? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.